पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करत असताना आपल्या पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचं अशोक शेट्टी काम केलं आणि आपली खऱ्या अर्थाने आपली भूमिका मांडत असताना नव्याण्णव नव्याण्णवला जेव्हा आपल्या पक्षाची स्थापना झाली त्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जर आपण परिस्थिती पाहिली असेल तर ती वाढत्या आलेखाप्रमाणे वरती गेलेली आहे. नव्याण्णवला पक्षाची स्थापना झाली. स्थापनेनंतर पहिल्या स्टेपमध्ये पक्ष सत्तेमध्ये गेला. अनेक वेळा मला वाटतं नव्याण्णवला आपण सत्तेमध्ये होतो, दोन हजार चारला आपण सत्तेमध्ये होतो, दोन हजार नऊ नंतर दोन हजार सतराला आपण सत्ते महाविकास आघाडीमध्ये होतो. म्हणजे आपण अनेकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाल्यापासून सत्तेमध्ये जाण्याचा आपल्या पार्टीला योग आला, परंतु आपली पार्टी आपल्या मतदारसंघामध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रवादी विचाराचे आमदार या मतदारसंघामध्ये निवडून आले. त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असेल, अनेक ग्रामपंचायती असतील, नगरपालिका असेल, अनेकदा त्यांना आपण विजय प्राप्त करता आला. पण हे सर्व करत असताना दोन जुलैला जेव्हा अजितदादा अजितदादांनी आणि आदरणीय तटकरे साहेबांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि कर्जत खालापूरच्या आपल्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी साहेबांच्या आणि दादांच्या सोबत राहण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतला. निर्णय घेऊन आपण दोन जुलैपासून जी पक्षाची मतदारसंघाची वाटचाल आहे ती विजयाच्या दृष्टीने अशोक शेठ आपण चांगल्या पद्धतीने पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आपली सगळीच यंत्रणा आपण कामाला लावलेली आहे. त्यामध्ये दोन जुलै नंतर आपण काही दिवसामध्ये आपण कर्जत तालुक्यामध्ये एक निर्धार सभा घेतली. त्या सभेला आदरणीय अजितदादा आले होते, आदरणीय तटकरे साहेब आले होते, अनेक नेते त्या सभेला होते आणि आपल्या या निर्धार सभेसाठी सगळ्याच नेत्यांनी आपल्या व्यासपीठावर येऊन आपल्या कर्जतची आणि खालापूरची खऱ्या अर्थाने संतोष भाऊ जी आपली ताकद होती ती ताकद आपण दाखवण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वांनी काम केलेलं आहे. आपण ज्या ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीला ताकदीने काम करावं यासाठी सर्वजण आपण प्रयत्नशील आहेत. हे सर्व करत असताना आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आपण तालुक्याची कमिटी तयार केली.
आपण विधानसभा कमिटी तयार केली. त्याच्या पुढे एक पाऊल जाऊन आपण आता प्रत्येक बूथवर जाऊन, प्रत्येक गावात जाऊन आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याचं काम करतोय, त्याच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतोय. तर त्या कार्यकर्त्यांच्याकडे आपल्याला जे आवश्यक असलेल्या कार्यकर्त्यांना आपल्याला संघटना मजबूत करण्यासाठी, बूथ कमिटीचा मजबूत करण्यासाठी आपण बूथ कमिटी स्थापन करण्याचं काम करतोय. प्रत्येक बूथवर जाऊन आपण ज्येष्ठांचा बूथ तयार करतोय, त्यामध्ये युवकांचा बूथ तयार करतोय, त्यामध्ये महिलांचा बूथ तयार करतोय, युवकांचं करतोय, युवतींचं करतोय, जेणेकरून आपल्या पक्षाची संघटना मजबूत व्हावा, आपल्या पक्षाचा कार्यकर्त्याचं जाळं मजबूत करण्यासाठी, कार्यकर्त्याचं जाळं तयार करण्यासाठी आपण सगळेजण कामाला लागलेलो आहे. आपण जेव्हा अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना शिवशाहू आंबेडकर फुले शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेली आपली ही संघटना आहे. त्यांच्या विचाराचा त्यांचा विचार घेऊन पुढे जायचा आपली ही संघटना आहे. त्यांच्या विचाराने आपण जेव्हा ही संघटना सर्व धर्म समभावाप्रमाणे सर्वांना एकत्रित घेऊन काम करतोय, त्याच पद्धतीने पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला येणारी विधानसभा असेल येणारी विधानसभा असेल त्या विधानसभेला सामोरे जाण्यासाठी आपल्याला आतापासूनच तयारीला लागायचं आहे. ही तयारी करत असताना खोपोलीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत, खालापूरमध्ये सर्व चांगले कार्यकर्ते काम करतायत, पण काम करत असताना आपली संघटना मजबूत आहे. आपली संघटना अजून मजबूत करण्यासाठी प्रत्येक बूथवर जाऊन ज्या पद्धतीने आपण कर्जतमध्ये काम करतोय, पुढच्या काळामध्ये संतोष भाऊ आपण खालापूरमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने बूथवर जाणार आहेत, खोपोलीमध्ये सुद्धा आपण त्याच पद्धतीने बूथवर जाणार आहेत. हे सर्व करत असताना सर्व समाज घटकांना एकत्रित करून सर्वांना सोबत घेऊन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. ही निवडणूक फक्त आपल्याला जिंकण्यासाठी लढायची आहे आणि निवडणूक लढवत असताना अनेक पक्षाची लोक आपल्यामध्ये प्रवेश करतात. आपल्या सर्व मी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सांगेन, आपण सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, लोकांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत, लोकांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजेत आणि ज्या ज्या पद्धतीने आपल्याला समस्या समस्या सोडवता येतील त्या पद्धतीने आपण सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. कारण आपण जेव्हा लोकांचे प्रश्न सोडवू, आपण लोकांच्यात जाऊ, लोकांचा विश्वास जिंकू, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांच्या मध्ये मान सन्मान मिळेल आणि लोक आपल्याला प्रेरित होऊन आपल्या बरोबर राहतील असा मला एक आत्मविश्वास आहे. हे सर्व करत असताना आपल्याला मी अनेक वेळा सांगितलंय, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी, पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आपल्याला जी जी आवश्यकता लागेल, जे जे योगदान लागेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिलं जाईल. मी मागच्याच मीटिंगमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, आपल्या परिसरामध्ये आपल्या सर्व सक्षम कार्यकर्त्यांनी परिसरामध्ये आपण एक शोध घेतला पाहिजे. कुठल्या गावामध्ये पाण्याची टंचाई आहे, कुठल्या गावामध्ये आपला कार्यकर्ता अडचणीत आहे, कुठल्या गावामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना अडचण निर्माण होते, कुठल्या गावामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना अडचण निर्माण करणारे कार्यकर्ते आहेत, त्या त्या गावात जाऊन ते ते प्रसंग सोडवण्यासाठी आपण सर्वांनी कार्यरत झालं पाहिजे आणि आपण सर्वांनी आपल्या कार्यरत करवलं पाहिजे. आणि आपण बघितलं असेल, कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, दोन्ही तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये पाणी टंचाई आहे. प्रत्येक गावामध्ये आपण टँकर पाठवून पाण्याची टंचाई दूर करण्याचं काम करतोय, परंतु पाण्याचा टँकर पाठवून आपल्याला पुढच्या काळामध्ये टंचाई मुक्त गाव होणार नाही, तर आपल्याला टँकर मुक्त गाव करण्यासाठी येणारी पुढची निवडणूक आपल्याला जिंकणं आवश्यक आहे आणि ते जिंकण्यासाठी आपण सर्वांनी आजपासून आतापासून कामाला लागलं पाहिजे. आज आपला वर्धापन दिन आहे. अशोक शेट्टी सांगितलं, हो म्हणताना पंचवीस वर्ष पूर्ण झाली, परंतु पंचवीस वर्ष पूर्ण होत असताना अशोक शेट्टी आपल्या पक्षाची प्रगती सुद्धा झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण विकासाच्या मुद्द्यावर महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. अनेक गावामध्ये, अनेक वस्तीमध्ये, अनेक ठिकाणी आपण रस्ते असतील, पाणी असतील, गटारं असतील, त्यांचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला मूलभूत कामांची आवश्यकता आहे. आपण शो शायनिंग करून किंवा सुशोभीकरण करून त्या कामाचा उद्धार करण्याची गरज नाही. आपल्याला कर्जतमधली काय कामं आहेत, खोपोली शहरामधली काय कामं आहेत, त्या मूलभूत गरजा काय आहेत, ते शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, ते समजून घेणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. आपल्या गावाचं प्रवेशद्वार सुशोभीकरण झालं म्हणजे गावाचा उद्धार झाला का, गावाचा विकास झाला का? तर असं न करता आपल्या गावामध्ये शेतकरी कुठल्या अडचणीत जातोय, आपल्या गावामध्ये पाण्याचा पाणी टंचाई आहे का, आपल्या गावाचे अंतर्गत रस्ते आहेत का, आपल्या गावामध्ये शाळा दुरुस्ती आहेत का, आपल्या गावामध्ये शैक्षणिकमध्ये काय अडचणी आहे, आपल्यामध्ये आरोग्यामध्ये काय अडचणी आहेत, या सर्व गोष्टींना आपण सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी लक्ष देऊन पुढच्या कालामध्ये सोडवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होणं गरजेचं आहे. कारण आपण काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण अनेकदा बघितलंय, अनेक कार्यकर्ते, अशोक शेट्टी सांगितलं, नव्याण्णव पासून ज्यांनी ज्यांनी जिल्हा परिषद ह्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये लढवली असेल तेव्हा तेव्हा आपल्या पक्षश्रेष्ठीने आपल्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतं दोन हजार दोन ला अशोक शेट्टी तुम्ही जिल्हा परिषद लढवली तेव्हा तुम्ही सुद्धा जिल्हा परिषदेचे सभापती झाले. त्यानंतर सुरेशदादांनी जिल्हा परिषद लढवली, पक्षश्रेष्ठीने आपल्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्याचा आपल्याला बहुमान दिला. त्यानंतर मला वाटतं नरेश पाटील लढवली, मी आम्ही एकत्र लढवले, आम्हाला सुद्धा नरेश पाटील सुद्धा जिल्हा परिषदचे सभापती होते. त्यानंतर दोन हजार वीस बावीस वीस ला मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झालो. पण जेव्हा जेव्हा पक्षाने आपल्याला न्याय देण्याचं काम केलं आणि त्याच माध्यमातून आपण कर्जतचा विकास करण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध होतो आणि तो विकास करण्याचं आपण काम केलं, त्याच पद्धतीने पुढे येणाऱ्या निवडणुका असतील त्यामध्ये आता निवडणुकी पक्ष संघटना बांधत असताना, पक्ष मजबूत करत असताना येणारी कुठली निवडणूक आपल्याला आता येईल आपल्याला सांगता येत नाही. आपण बोलतोय विधानसभा येईल, पण नगरपालिका येऊ शकते, जर पंचायत समिती येऊ शकते, जिल्हा परिषद येऊ शकते किंवा विधानसभा येऊ शकते, पण जरी कुठली निवडणूक आली तरी आपण सर्वांनी एकजुटीने एकत्रित राहून येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाऊन जास्तीत जास्त मताने आपला कुठलाही पक्ष, कुठलाही उमेदवार असेल त्याला निवडून आणायचं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. पुढच्या काळात पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं आपण पालन करत आलोच. आता लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे सर्वे सर्व आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवून काम करतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, ते आदरणीय तटकरे साहेब बहुमताने रायगड लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले. त्यांच्याही मनापासून आपण स्वागत करत असताना त्यांनी आपल्या तालुक्यासाठी कुठल्या पद्धतीने विकास केला नाही, त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये सर्व विकास प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये तटकरे साहेब आपल्या सोबत उभे राहिले. तटकरे साहेबांनी सोबत घेऊन आपल्या सर्वांना ताकद देण्याचं काम केलंय, बळ देण्याचं काम केलंय. त्या माध्यमातून राष्ट्र कर्जत खालापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मजबूत होण्यासाठी त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे, मी या प्रसंगी सांगेन. तर आपण बघत असेल, आपण जेव्हा काम करत असताना कालच पंतप्रधान पदाची शपथविधी झाली, त्यामध्ये सर्व पक्षाच्या मंत्र्यांनी शपथ घेतली, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मंत्र्यांना शपथ घेण्याचा योग आला नाही. पण ते सुद्धा पुढच्या काळामध्ये तो योग येईल असा मला आत्मविश्वास आहे. पण आपण हे सर्व करत असताना अनेक वेळा अनेक निवडणुका लढत होतो. आता ते अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवतोय. निवडणूक हा एकदा हरलं किंवा एकदा जिंकलं म्हणजे त्याचा शेवट होत नाही. तर आपण जोपर्यंत निवडणूक लढवत राहू, जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत आपण लढत राहिलो तर आपल्याला एक ना एक दिवस यश आल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या आता जरी लोकसभेच्या यामध्ये आपल्याला आपलं कमी यश आले असेल तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने यश प्राप्त होईल असा मला आत्मविश्वास आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त सीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळतील. आपण बघितलं असेल कर्जत खालापूरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची दोन हजार नव्याण्णव पासून ही हक्काची जागा आहे. त्यामध्ये आता जरी महायुतीमधले घटक पक्षाचा आमदार असेल तरी पुढच्या काळामध्ये मी आपल्याला शब्द देतो का आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महायुतीमध्ये सीट भेटल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सर्वांच्या साक्षीने मी आपल्याला सांगेन. आपण निवडणूक लढवत असताना अनेक पक्षाचे विविध कार्यकर्ते आपली पक्ष संघटना बांधत असताना अनेक पक्षाचे विविध कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आपल्या आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आपल्या पक्षाचे सर्व पक्षश्रेष्ठी असेल, ते काम करत असताना आपल्यावर विश्वास ठेवून अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. आता आपण जर बघितलं तर आज कर्जत खालापूर एक नंबरचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मानला जातो. आज आपल्या पक्षामध्ये खोपोली शहराच्या भाजपच्या शहराध्यक्षा काठीताई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्ते आज आपल्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश करणार आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करणार काटेताईने आपल्यावर विश्वास दाखवला, आपल्या पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतला. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल, कारण त्यांनी महायुतीमध्ये आपण तिन्ही घटक पक्ष एकत्रित असताना जेव्हा राष्ट्रवादी पक्ष सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, आर्थिक सर्व क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल काम करत आहे आणि तो काम करत असताना जेव्हा जेव्हा आपल्या पक्षाची बाजू मांडण्याची वेळ आली तेव्हा आपला आपला पक्ष राष्ट्रवादीचा कार्यकर्ता ताकदीने त्या तिथे उभा राहताना आपण बघितलेला आहे. मी आपल्या सर्वांना सांगेन का निवडणुका येतील, परंतु निवडणुका येत असताना आपल्या गावामध्ये पक्ष संघटना बांधत असताना आपण सर्व राष्ट्रवादी विचाराची मंडळी आहे. मी बऱ्याच गावामध्ये मला काही लोक सांगत असतात, भाऊ त्या माणसाला आपल्या पक्षात घेऊ नका, भाऊ तो माणूस आपल्या पक्षात आला नाही पाहिजे. तर मी सर्वांना विनंती करणार आहे, त्यांचा विचार सोडून जो आपल्या पक्षाचा विचार स्वीकारणार असेल तर आपण कुठल्याही पक्षाचा माणूस असेल तर त्याचा आपण स्वागत केलं पाहिजे, त्याला आपल्या पक्षात घेतला पाहिजे. हे सर्व कार्यकर्त्यांनी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण फक्त एवढंच बोलत असतो तर त्या कार्यकर्त्याची ताकद काय, ह्या कार्यकर्त्याची ताकद काय, हे आपण एवढ्यावर न थांबता आपल्या पक्षा जितका आपल्याला मजबूत करता येईल, तितकी आपल्याला आपली ताकद वाढवता येईल ते आपण सर्व मंडळींनी केली पाहिजे. पुढच्या काळामध्ये मी आपल्याला पुन्हा एकदा शब्द देतो, आपल्याला पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी, आपली ताकद वाढवण्यासाठी जी जी आपल्याला ताकद लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून दिली जाईल. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण मला चांगल्या पद्धतीने आजपासूनच कामाला लागाल असा आत्मविश्वास आहे. पुढच्या काळामध्ये ती कुठलीही निवडणूक असेल, त्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल तर विधानसभा असेल, त्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सर्वजण आजपासून सर्व ताकदीने उतराल असा मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय.